काल रात्री लाल किल्ला मेट्रो स्टेशन परिसरामध्ये झालेल्या स्फोटानंतर या ठिकाणी कालपासूनच तपासणी सुरू आहे. दिल्ली पोलिसांच्या पथकासह इतरही फॉरेन्सिक अधिकारी असतील किंवा इतर सगळे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आहेत, पण या ठिकाणी आता रॅपिड ॲक्शन फोर्सची तुकडी जी आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून दाखवू शकतो. खरं तर दंगल नियंत्रण पथक हा केंद्राच्या अखत्यारीत येणारा एक भाग आहे आणि त्याची तुकडी जी आहे ती काही वेळापूर्वी इथं तैनात करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त म्हणजे ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या चारी बाजूनी खरं तर पांढऱ्या कपड्याच्या कपड्यानं तो सगळा भाग झाकून घेण्यात आलेला आहे, कारण त्या ठिकाणी तपासणी जी आहे ती सुरू आहे. पण आता असं असताना रॅपिड ॲक्शन फोर्स घटनेच्या चारही बाजूला ज्या आधी जवानांच्या तुकड्या ज्या आहेत ते गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर या ठिकाणी काही वेळामध्ये चांदणी चौक मार्केट इथून अगदी काही मीटरच्या अंतरावरती आहे, ते मार्केट सुरू होईल की नाही याबद्दल अद्यापर्यंत कुठली अधिकृत माहिती दिली गेलेली नाहीये. पण त्या अनुषंगानं जर लोकांची गर्दी वाढली तर गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून रॅपिड ॲक्शन फोर्सची सगळी तुकडी जी आहे ती या परिसरामध्ये तैनात करण्याचे करण्यात आलेली आहे. खरं तर इतरही म्हणजे एन I A असेल किंवा दिल्ली पोलिसांचे क्राईम ब्रांच असेल यांच्याकडनं घटनेच्या अनुषंगानं माहिती घेतली जात आहे, तपासाचे धागेदोरे जोडले जात आहेत. ज्या पद्धतीनं I twenty कारमध्ये ब्लास्ट झालेला होता ती कार कुठून ब बदरपूर परिसरामधून आली होती, म्हणजे हरियाणाच्या बॉर्डरवरनं दिल्लीमध्ये आलेली होती, ती कुठे कुठे थांबलेली होती त्या सगळ्याचे C C T V footage check करण्याचं काम स्पेशल ब्रांचच्या टीमकडनं सुरू आहे आणि सगळे धागेदोरे जोडण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात आहे. पण असं असताना आता रॅपिड ॲक्शन फोर्सची टीम जी आहे ती या घटनास्थळी दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन विनोद कुमार समी, Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.